महायुतीच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजनांची सुरुवात करण्यात आली आणि त्या यशस्वीपणे राबवल्याही जात आहेत. आजच्या या शुभ दिवशी अशाच योजनांच्या शिदोरीचं लोकार्पण माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते शिवसेना नेते, पदाधिकारी, माननीय खासदार, आमदार आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत व्हावं अशी मी विनंती करतो. धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षांची घोषणा या ठिकाणी होत आहे. रिमोट घेऊन राजश्री अहिरराव, वैभव वाघ, निशा कोल्हे यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि साहेबांनी रिमोटचं बटन दाबून या कल्याणकारी योजनांची सुरुवात करावी अशी त्यांना नम्र विनंती.
आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी.
टॅबवर टॅप करून महाराष्ट्रामध्ये 100हून अधिक असलेल्या या सहायता कक्षांमधून हे सगळे लाईव्ह जोडले जाणार आहेत, जे आपल्या सगळ्यांनाही बघू शकतील आणि आपण सगळे त्यांना बघू शकतो. धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये गाव पातळीवर योजना केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. या कक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना घेता येईल. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, eKYC, मतदार ओळखपत्र इत्यादी. आम्ही जाहीर करतो की माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते धर्मवीर आनंद दिघे नागरी सहाय्यता कक्षांच्या या कार्यांची, लोककल्याणकारी कार्यांची आता घोषणा झालेली आहे. त्या कार्यान्वित झालेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यासाठी.
धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष, शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी.